माझा एक मित्र आहे निनाद करंदीकर, तो सहज म्हणाला की अरे नाट्यमंडळाचं नोटीस बोर्डवर लागले, तू येशील का? मी गेलो आणि तिकडे मला एक व्यक्ती भेटली, ज्या व्यक्तीने माझं आयुष्य पालटून टाकलं. ती व्यक्ती म्हणजे विश्वास सोहनी. विश्वास सोहनी हे माझे गुरु आहेत. खरं तर मी त्यांना आहोजाहो करायला पाहिजे, पण तो माझा परमप्रिय मित्र आहे. मी जर त्यांना आहोजाहो केलं तर तो माझ्याशी बोलणं बंद करेल, इतका तो माझ्या जवळचा मित्र आहे.
हो.
मी आता म्हणजे विश्वास <clears throat> माझ्या आयुष्यातला खूप महत्त्वाचा भाग आहे आणि आज मी जो काही आहे तो विश्वासमुळे. म्हणजे विश्वासनी तुला सांगू का, <clears throat> I am sorry, मी जरा
No, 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 take your time.
माझी जेव्हा नोकरी गेली त्यावेळेला मी म्हटलं की मी नोकरी सोडली आहे, पण मला टेन्शन आलं आहे, मी आता कसं, म्हणजे मला EMI आहे डोक्यावर. त्यावेळेला 3500 EMI होता, तोही कसा परवडेल माहीत नव्हतं, कारण नोकरी असेपर्यंत व्यवस्थित होतो, पुढे काम कसं मिळेल माहीत नव्हतं. तेव्हा विश्वास मला म्हणालेला, त्या दिवशी संध्याकाळीच म्हणालेला, तू टेन्शन घेऊ नकोस, पुढचा एक वर्ष तुझा EMI मी भरतो, आता तर ओके आहेस तू. एवढं कोण नाही, मी मागितलं नाही त्याच्याकडे, पण त्याने मला ते हे केलं. म्हणजे एवढं कोण नाही करत. त्यावेळेला आमची प्रेमप्रकरणं व्हायची, आम्ही कविताबरोबर असायचो, त्यावेळेला पैसे नसायचे. आई मला 40 रुपये पॉकेटमध्ये द्यायची, तर त्यावेळेला तो मला 100 रुपये द्यायचा, कारण तो नोकरीला होता. तू 100 रुपये घे, तू जा. आणि अजूनही आम्ही भेटलो, मी, संज्योत वैद्य, पुष्कर श्रोत्री, मी अजूनही विश्वासकडे 100 रुपये घेतो. प्रश्न आज आम्ही लाखो रुपये कमवणं असं नाही आहे, त्याच्याकडून 100 रुपये घेण्याचा जो आनंद आहे ना, तो अजूनही मला मिळतो.